जनतेचा प्रतिसाद पाहता माझा विजय विजय सुनिश्चित, आमदार प्रतिभाताई धानोरकर यांचे प्रतिपादन. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजले असून प्रचार कार्यालय उद्घाटन, प्रचाराच्या रणधुमाळीला आता प्रत्यक्ष सुरुवात झाली आहे. राजकीय पक्षासोबतच अपक्ष उमेदवारांनाही सुद्धा या लोकसभा निवडणुकीत निवडून येण्यास कंबर कसली आहे. या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडी व महाविकास आघाडीतर्फे चंद्रपूर वणी आणि लोकसभा क्षेत्राच्या अधिकृत उमेदवार म्हणून प्रतिभाताई धानोरकर यांनी आपल्या प्रचार कार्यालयाची फीत कापून तसेच महापुरुषांच्या प्रतिमेला माल्यार्पण करीत रीतसर उद्घाटन केले आहे. याप्रसंगी शेकडो कार्यकर्त्यांसोबत महाविकास आघाडीचे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी हितेश राजन हिरे यांनी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्या म्हणाल्या की जरी लोकसभा निवडणूक मी पहिल्यांदाच लढवीत असले तरी यापूर्वी मी अनेक निवडणुका स्वतःच्या नेतृत्वात लढविल्या आहे. जनतेचा प्रतिसाद पाहता माझा हा विजय सुनिश्चित आहे. तसेच चंद्रपूर जिल्हा हा विपुल अशा नैसर्गिक साधनसामुग्रीने, खनिज संपत्तीने व्याप्त आहे. निवडून आल्यास या क्षेत्रातील महिला, बेरोजगार तरुण, शेतकरी यांच्या रोजगारासाठी, विकासासाठी मोठे उद्योग या जिल्ह्यात, या लोकसभा क्षेत्रात कसे येतील याचे यासाठी मी प्रयत्न करणार, असे यावेळी त्या म्हणाल्या. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मिलिंद भोयर, प्रमोद मगरे, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विलास टिपले, राजू चिकटे, आदेश महाजन, चेतन शर्मा, अमर गोंडाणे आदी उपस्थित होते.
मॅडम मॅडम लोकसभेची निवडणूक तुम्ही पहिल्यांदा लढवितात, विजयाची काय खात्री आहे?
चलो स्टार्ट करें हम लोग.
लोकसभेची निवडणूक जरी मी पहिल्यांदा लढत असली तरी याच्या आधी अनेक निवडणुका मी माझ्या नेतृत्वात लढवल्या आहे. त्याच्यामुळे मला माहीत आहे की आज फिरत असताना मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद सगळ्या जनतेकडून मला मिळत आहे आणि मला खात्री आहे की शंभर टक्के विजय हा या ठिकाणी आम्हाला मिळणार आहे.
कुठला अजेंडा घेऊन तुम्ही मतदारासमोर चाललात?
आपण बघितलं की औद्योगिक जिल्हा म्हणून हा चंद्रपूर जिल्हा नामांकित असा जिल्हा आहे. मोठ्या प्रमाणात खनिज निर्मिती या जिल्ह्यात होते, कोळशाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यात होते, विजेची निर्मिती मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यात होते आणि हे सगळं असताना सुशिक्षित बेरोजगारांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यात आहे. म्हणून मोठमोठाले उद्योगधंदे या जिल्ह्यात कसे आणता येईल, महिलांसाठी एखादा मोठा उद्योग कसा आणता येईल, मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन या भागात होते आणि एखादं टेक्स्टाईल पार्क देखील शेतकऱ्यांसाठी कसं या भागात आणता येईल, असे महत्त्वाचे मुद्दे घेऊन मी ही निवडणूक लढवत आहे.
प्रतिनिधी राजन हिरे, वरोरा.